नमस्कार मित्रांनो, आज अ, आमच्या शेतामध्ये अ, केंद्रेकर साहेब आलेत, जे संभाजीनगर म्हणजे आता औरंगाबादचे Divisional Commissioner होते आणि त्यांना आज पूर्ण शेताची टूर दिलेली आहे. तर आपण त्यांना त्यांच्याशी बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना इकडे येऊन कसं वाटलं आणि आमच्याबद्दल काही सूचना, आम्हाला काही अजून इम्प्रूव्ह करता येईल का आणि काही शिकता येईल का. नमस्कार सर.
नमस्कार. टूर घेतला, अ, तुझे बरेचसे व्हिडिओज बघितले होते.
हं.
अ, नवल याचा की बुवा तुला शेतीची फारशी काही माहीत नसताना तू बरेच प्रयोग करतोस आणि आता मी पाहतोय की बरेचसे प्रयोग आता तुझे फायनॅलिटीकडे यायलेत, तर ते लोकांनाही कामाला येतील.
हं. ओके.
नॅचरल फार्मिंगमध्ये भरपूर लोक काम करतात आणि काय काय की मॉडेल डेव्हलप करतात, परंतु तुझं मॉडेल मी बघितलं की तू अजून स्टडी मोडमध्ये आहेस आणि बऱ्याचशा स्टडीज आता फायनल होत यायला, तर ह्या लोकांना निश्चितच फायद्याच्या होतील.
हं. हं.
अं, नैसर्गिकरित्या अं, चांगलं गोष्टी करणं हे खूप अवघड झालेलं आहे, कारण आजूबाजूला सगळं स्प्रेइंग चालू असतं असं असताना, आणि मुख्य म्हणजे खुरपायला कोणी लागत नाही, हे फारच आनंदाची गोष्ट आहे.
हं. हं.
सर्वात ताप तणकट मजूर हे दोन फार तापदायक विषय.
हो. म्हणजे आता तुम्हाला सर एवढा विश्वास असा वाटतोय की तरुणांनी किंवा तरुण शेतकऱ्यांनी येऊन हे बघून हे करावं?
मग त्यांनी बघितलं पाहिजे. पण मी तुला हे पण सांगतो की आता बरेच जण हे करतायत.
हां.
अं, काही जणांचे पन्नास पन्नास साठ साठ वर्ष आयुष्य त्याच्यात गेलेली आहे.
हो.
त्यामुळे काही जण येऊन तुलाही सल्ला देतील की काय करायला पाहिजे.
हो.
तो या गिव्ह अँड टेकमधून मॉडेल डेव्हलप होतील असं मला नक्की वाटतं.
नक्कीच नक्की. शिका शिकणं तर ही कंटिन्युअस प्रोसेस आहे, कधीच संपणार नाही. प्रत्येकाकडून काहीतरी शिकता येतं. Thank you sir so much.